शिरूर तालुक्यातील कवठे येमाई येथे आयोजित निर्धार मेळाव्यामध्ये आगामी निवडणुकीच्या प्रचारार्थ महायुतीचे अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांचे अकरा जेसीबी मधून फुले उधळून डीजे वाजंत्री लावून प्रचंड जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली आहे. महायुतीमधील घटक पक्षांच्या मानसिंग पाचुंदकर, प्रदीप वळसे पाटील, डॉक्टर सुभाष पोकळे, रवींद्र करंजखेले यांनी सूक्ष्म नियोजन केलं होतं. त्यामुळे मोठ्या प्रमाणात पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच ग्रामस्थांनी मोठ्या संख्येत उपस्थित राहून मेळाव्याची शोभा वाढवली आहे. महायुतीच्या पाठीशी असलेला जनतेचा भक्कम पाठिंबा अमूल्य असल्याचं देखील यावेळी दिसून आलंय. यावेळी बोलताना शिवाजीराव आढळराव पाटील म्हणाले की अमोल कोल्हे यांनी आम्हाला निष्ठा शिकवू नये. या संदर्भात आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबळे यांनी घेतलेला आढावा पाहूयात.
उभं राहायचं फक्त आणि फक्त निष्ठेच्या गप्पा मारायच्या. काय तर म्हणे निष्ठा, निष्ठावंत निष्ठावंत, अरे निष्ठावंत कसले?
पाच वेळा पक्ष बदलले, पाच वेळा.
पहिल्यांदा मनसेत, मनसेमधून शिवसेनेत, शिवसेनेमधून राष्ट्रवादीमध्ये, आणि राष्ट्रवादीमध्ये असताना भाजपला डोळे मारत होते, पण तिकडे काय डाळ शिजली नाही. मग गेले परत. ज्या वेळेला अजितदादांचा आणि वळसे पाटलांचा शपथविधी झाला त्यावेळेला शपथविधीच्या कार्यक्रमाला हजर होते. त्या कार्यक्रमाला हजर असताना उपस्थित असलेल्या चाळीस आमदारांपैकी बहुतांश आमदाराला मिठ्या मारून, आता आपण सत्तेत आलो, आता सत्ता आपल्या खांद्यावर आली, आता आपण मजा करू, आपण मजा करू, अशा प्रकारच्या बाता मारणाऱ्या माणसांना दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पुन्हा पक्ष बदलला आणि आताच्या त्या पक्षामध्ये गेले. सांगण्याचा उद्देश, पाच पाच पक्ष बदलले, त्याचा आरोप आपल्या अंगावर येऊ नये म्हणून आढळरावांनाच आपण निष्ठेच्या गप्पा शिकवायच्या, म्हणजे लोकांना वाटेल हा माणूस लई प्रामाणिक आहे. अशा प्रकारचं खोटं आणि घाणेरडं राजकारण करणाऱ्या माणसापासून सावध राहा. बरंच काय, अजून ते एक महिना आहे, हा नाटक कराय, अजून नवीन नवीन काय काय गोष्टी येतील त्याच्यापासून सावध राहा. काही गप्पा मारेल.